बघा, आपण नवीन पद्धतीने गुणाकार करायला शिकलो. हा गुणाकार फक्त एवढ्यासाठी शिकलोय, ज्या वेळेला आपण स्पर्धा परीक्षा देतो आपल्याकडे वेळ कमी असतो, एका मिनिटात आपल्याला एक गणित सोडवायचं असतं. मग अशा वेळेला ज्यावेळेस मोठे अंक येतात, 9 8, 7 9, त्यावेळेला वेळ जातो ना आपला गुणाकार करण्यात, म्हणून ही ट्रिक आहे. आणि त्यातही अजून सोपं करून सांगते, जेव्हा लहान अंक असतात त्यावेळेला ही ट्रिक उपयोगी पडत नाही. त्यावेळेला आपल्याला उत्तर लिहिताना 0 लिहावा लागणार आहे, हे सांगण्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. बघा, आपण काय म्हटलं होतं, आधी यांचा गुणाकार करायचा, किती येईल? 4 दुने 8, पण 8 न लिहिता मी लिहिणार आहे 0 8, कारण 2 अंकी उत्तर आलं पाहिजे. यांचा गुणाकार किती येईल? 4 त्रिक 12. Very good. आपली पुढची ट्रिक तिरकस गुणाकार, 4 दुने 4 त्रिक यांची करायची. बघा, एककाच्या जागी 0 लिहायचा, मी सांगितलं होतं तुम्हाला, एककाच्या जागी 0 आणि हे किती आले? 12 आणि 8 20. करा बेरीज, 1408 म्हणजे 1408. आले की नाही उत्तर? बघा कॅल्क्युलेटरवर करून किंवा आपल्या दुसऱ्या पद्धतीने करून, कोणत्या पद्धतीने लवकर होतंय हे मला कमेंट करून सांगा.